Sindhudurg जिल्ह्यात कुडाळ इथं झालेल्या तिसऱ्या महाराष्ट्र राज्य मानांकन कॅरम स्पर्धेत पुरुष गटातून मुंबईच्या संजय मांडे यांनी विजेतेपद पटकावलंय. त्यांनी ठाण्याच्या जाहिद अहमद फारुकी यांचा अटीतटीच्या सामन्यात पराभव केला. तर महिला गटातून मुंबईच्या काजल कुमारी हिनं ठाण्याच्या मधुरा देवळे हिचा पराभव करत विजेतेपद पटकावलं. सोमवारी सायंकाळी उशिरा हे दोन्ही अंतिम फेरीचे सामने झाले. या स्पर्धेत पुरुष गटात 148 तर महिला गटातून 32 स्पर्धक सहभागी झाले होते. महाराष्ट्र कॅरम असोसिएशनच्या वतीनं सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्ट कॅरम असोसिएशन आणि भारतीय जनता पार्टी क्रीडा प्रकोष्ठ सिंधुदुर्ग यांनी या पालकमंत्री चषक कॅरम स्पर्धेचं आयोजन केलं होतं. गेले 3 दिवस कुडाळच्या महालक्ष्मी हॉलमध्ये ही स्पर्धा सुरू होती. पुरुष गटातील अंतिम सामना संजय मांडे मुंबई आणि एजाज फारुकी ठाणे यांच्यात तब्बल 2.5 तास रंगला. सायंकाळी 5 वाजता सुरू झालेला सामना 7:30 वाजता संपला. हा सामना अटीतटीचा झाला. अखेर संजय मांडे यांनी पालकमंत्री चषकावर नाव कोरलं. अंतिम सामन्याचे 3 गेम झाले. 8 बोर्डमध्ये सामना टाय झाल्यानंतर 9वा बोर्ड खेळावा लागला. त्यात 58 वर्षीय मांडे यांनी 16-6, 0-25, 22-18 अशी बाजी मारली. महिला फायनलमध्ये काजल कुमारीनं 25-5 आणि 25-8 अशी ठाण्याच्या मधुरा देवळेवर सहज मात केली. सोमवारी रात्री स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, सरचिटणीस रणजित देसाई, महाराष्ट्र कॅरम असोसिएशनचे मानद सचिव अरुण केदार आणि अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत झाला. विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसं देण्यात आली. या स्पर्धेमध्ये महिला एकेरीत प्रथम काजल कुमारी मुंबई, द्वितीय मधुरा देवळे ठाणे, तृतीय रिंकी कुमारी मुंबई, चतुर्थ समृद्धी घाडीगावकर ठाणे, पाचवी दीक्षा चव्हाण सिंधुदुर्ग, सहावी आकांक्षा कदम रत्नागिरी, सातवी प्राजक्ता नारायणकर मुंबई आणि आठवी केशर निर्गुण सिंधुदुर्ग. तर पुरुष एकेरीत प्रथम संजय मांडे मुंबई, द्वितीय एजाज फारुकी ठाणे, तृतीय सागर वाघमारे पुणे, चतुर्थ पंकज पवार मुंबई, पाचवा विकास धारिया मुंबई, सहावा मोहम्मद फरहान मुंबई, सातवा योगेश परदेशी पुणे आणि आठवा प्रकाश गायकवाड पुणे हे यशस्वी ठरले. प्रभाकर सावंत यांनी कॅरम असोसिएशनचे पदाधिकारी आणि खेळाडूंना या स्पर्धेसाठी धन्यवाद दिले.
करण्यापेक्षा या संघटनेचे मनापासून आभार मानतो, कारण आम्ही फक्त आर्थिक सहयोग सोडला तर फारसं या स्पर्धेसाठी आमचं काही योगदान नाही.
आणि असं असताना अत्यंत सर्वांग सुंदर अशी स्पर्धा 3 दिवस या ठिकाणी पार पडली. खरं तर काल तुमच्या वेबसाईटची, यूट्यूबची लिंक मिळाल्यानंतर आम्ही बऱ्याचशा आमच्या पदाधिकाऱ्यांपर्यंत ती पोहोचवली आणि त्या सगळीकडून या स्पर्धेच्या यशस्वी आयोजनाचं अत्यंत चांगलं कौतुक झालं. काल आमचे गोव्याचे निरीक्षक सन्माननीय हे जयंत जाधव या ठिकाणी स्पर्धेला भेट दिली आणि ते म्हणाले की खरं तर आम्ही गोव्यात इतके वर्ष राहतो, बाकी सगळ्या गोष्टी असतात, पण कॅरमसारख्या स्पर्धेचं इतक्या चांगल्या पद्धतीचं आयोजन, इतका चांगला सेटअप आम्ही अजून बघितला नव्हता. त्यांनी या स्पर्धेला शुभेच्छा दिल्या, त्यांनी या स्पर्धेबद्दल आयोजकांचं कौतुक केलं. आणि खरं तर मी मनापासून भारतीय जनता पार्टीच्या वतीने सगळ्यांना, ज्या सगळ्या असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांना, आपल्या सिंधुदुर्ग जिल्हा असेल किंवा महाराष्ट्राच्या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. मी परवा म्हटल्याप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी हा सर्वस्पर्शी सर्व क्षेत्रामध्ये जावा असा आमचा एक मानस आहे आणि असं करताना त्यामध्ये दोघांचाही फायदा आहे. भारतीय जनता पार्टीची लोकं जोडली जातील, अशी प्रोफेशनल लोकं विविध क्षेत्रातली, हा एक तरी विषय आहेच, पण कुठल्याही खेळाला एक राजाश्रय लागतो आणि त्यासाठी अशा पद्धतीच्या स्पर्धेची एक गरज असते. मला वाटतं की तोच एक प्रयत्न सन्माननीय पालकमंत्री याच्या रूपाने केलेला आहे. या जिल्ह्यामध्ये सगळ्याच क्रीडा क्षेत्रातल्या स्पर्धा विविध सगळी मंडळी भरवतात, सगळ्याच राजकीय पक्षाची, सन्माननीय राणेसाहेब असतील, सन्माननीय आमचे पालकमंत्री असतील, आणि प्रत्येकजण एक स्पेशालिटी घेऊन एका खेळाचं एक चांगल्या पद्धतीचं आयोजन करतात. यापुढे अशाच पद्धतीचं आयोजन या सगळ्यामध्ये होत राहील आणि आम्ही त्यामध्ये नेहमीच खेळाडूंच्या, जिल्ह्यातल्या खेळाडूंच्या पाठीशी राहू. दुसरा विषय असा आहे की अरुणजी केदार असतील किंवा त्यांचे सगळेच सहकारी असतील, त्यांना एक विशेष धन्यवाद द्यायला पाहिजे. जसं त्यांच्याबद्दल मी ऐकलं, वाचलं, तर त्यामुळे एक लक्षात आलं की आपलं पूर्ण आयुष्य या एखाद्या खेळाच्या प्रचार आणि प्रसारासाठी त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. असे त्यांचे अनेक सहकारी मंडळी आहेत. आणि दुसरं त्यांनीच सांगितलेला एक मुद्दा मला खूप आवडला की या स्पर्धेचं एक वैशिष्ट्य आहे, एकीकडे आपली नवीन पिढी बसलेली आहे, एकीकडे या खेळासाठी 5-25 वर्ष आपल्या आयुष्यातली खर्ची घातलेली पिढी बसलेली आहे. तर हा एक समृद्ध वारसा जो आहे इकडून तिकडे ट्रान्सफर करण्याचं काम आहे ते व्यासपीठावर बसलेली मंडळी करतात आणि यामध्ये समाधान आहे आणि चांगली गोष्ट आहे, सगळ्यांची मेहनत आहे. पुन्हा एकदा संपूर्ण महाराष्ट्रभरातून जे खेळाडू मंडळी, पंच मंडळी किंवा या आयोजनासाठी सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित झाली, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वतीने, सिंधुदुर्ग जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या क्रीडा प्रकोष्ठाच्या वतीने सगळ्यांचं मी आभार
अरुण केदार यांनी एका बाजूला कॅरममध्येच महिलांची तरुण पिढी तयार होते, तर दुसरीकडे 50च्या वरचे खेळाडू आहेत असं सांगत त्यांचं कौतुक केलं.
17 वर्षापासून ते एक 25-30तले खेळाडू तिकडे महिला खेळाडू दिसत आहेत आणि दुसरीकडे हे पहिले जे 8 खेळाडू आले त्या 8 खेळाडूंमधले 3 खेळाडू जे आहेत ते 50तले किंवा 50 पार केलेले खेळाडू आहेत. योगेश परदेशी आहेत, प्रकाश गायकवाड आहेत आणि संजय मांडे आहेत. खरोखरच महाराष्ट्रामध्ये पुरुष गटामध्ये पहिल्या आठामध्ये 50च्या नंतर येणं, मला वाटतं तुम्ही तिघांनी फायनल मारले असं मला वैयक्तिक वाटतं. माझा आता वैयक्तिक समज आहे, कारण बदललेलं इक्विपमेंट, बदललेला खेळ आणि या खेळाशी एकरूप होऊन किंवा समरस होऊन मांडे तू या वयामध्ये, आता मी वय सांगत नाही परंतु 50च्या पुढे एवढंच मी सांगतो, आणि 50च्या पुढे जर तू फायनल जिंकू शकतोस तर तुझा आदर्श या नवीन खेळाडूंनी घ्यायला पाहिजे, एवढंच मी सांगतो. सर्व.
यावेळी व्यासपीठावर सिंधुदुर्ग कॅरम असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुधीर भणगे, कुडाळ कमशिप्र मंडळाचे कार्याध्यक्ष अरविंद शिरसाट, अमोल खानोलकर, शुक्राचार्य महाडेश्वर, महाराष्ट्र कॅरम असोसिएशनचे उपाध्यक्ष यतीन ठाकूर, आशिष बाक्कर, बंड्या सावंत, सुनील धुरी, श्रीयुत वाडकर, सुनील बांदेकर, निलेश परब उपस्थित होते. सूत्रसंचालन योगेश फणसळकर यांनी केलं. Nilesh Joshi, Sky News Today, Kudal.